तूच म्हणलास बा अकरा- साडे अकराला बंद करायचे बा.
येऊन मिशाला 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 आलो भारुडाच्या सामन्याला हो, आलो भारुडाच्या सामन्याला हो, आलो भारुडाच्या सामन्याला.
मिशाला मिशाला आलो भारुडाच्या सामना, आलो भारुडाच्या सामनाला, आलो भारुडाच्या सामनाला.
हे ताव घेऊन मिशाला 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 आलो भारुडाच्या सामन्याला.
आलो भारुडाच्या सामनाला, आलो भारुडाच्या सामनाला, आलो भारुडाच्या सामनाला, आलो भारुडाच्या सामनाला.
ऐसे कैसे झाले बोंधू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकून करती पाप, तावी वैराग्याच्या कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका मने वर्णू किती, जळो तयाची संगती. अहो पाहिला हो, पाहिला हो तमाशा भजनाचा, तुमच्या पाहिला हो तमाशा भजनाचा,
पाहिला हो तमाशा भजनाचा,
तुमच्या पाहिला हो तमाशा भजनाचा,
पाहिला हो तमाशा भजनाचा, पाहिला हो तमाशा भजनाचा, पाहिला हो तमाशा भजनाचा, पाहिला हो तमाशा भजनाचा.
ए पाहिला हो तमाशा भजनाचा, तुमच्या पाहिला हो तमाशा भजनाचा, पाहिला हो तमाशा भजनाचा, तुमच्या पाहिला हो तमाशा भजनाचा,
पाहिला हो तमाशा भजनाचा, पाहिला हो तमाशा भजनाचा, पाहिला हो तमाशा भजनाचा, पाहिला हो तमाशा भजनाचा.
तमाशा पाहिला भजनाचा, छंद लागला नामाचा,
तमाशा पाहिला भजनाचा, छंद लागला नामाचा,
तमाशा पाहिला भजनाचा, छंद लागला
तमाशा पाहिला भजनाचा, छंद लागला नामाचा.
अहो पाहिला हो. तसेच माझे परम मित्र सौदागर खांडवे यांनी शंभर रुपये मला आणि शंभर रुपये पकवाजाला दिलेले आहेत. त्यांचा मी आभारी आहे.
इथं पाहिला हो तमाशा भजनाचा, इथं पाहिला हो तमाशा भजनाचा, इथं पाहिला हो तमाशा भजनाचा, इथं पाहिला हो तमाशा भजनाचा,
पाहिला हो तमाशा भजनाचा, इथं पाहिला हो तमाशा भजनाचा.
तमाशा भजनाचा, इथं पाहिला हो तमाशा भजनाचा, पाहिला हो तमाशा भजनाचा, इथं पाहिला हो तमाशा भजनाचा.
तसेच आपले ए तमाशा पाहिला भजनाचा, छंद लागला नामाचा.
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 पाहिला हो, पाहिला हो तमाशा भजनाचा, तुमच्या पाहिला हो तमाशा भजनाचा. पाहिला हो तमाशा भजनाचा, तुमच्या पाहिला हो तमाशा भजनाचा.
इथं पाहिला हो तमाशा भजनाचा, इथं पाहिला हो तमाशा भजनाचा.
विठ्ठल.